इतिहासातील एका महान चुकीमुळे जन्माला आलेली भाजी. एका धाडसी खलाशाने काळ्या सोन्याचा म्हणजे ब्लॅक पेपरचा खजिना शोधायला निघाला आणि त्याला सापडली ही रंगीबेरंगी भूलभुलैया. ही मिरची आहे, पण तिखट नाही. हिचं नाव पेपर आहे, पण हिचा काळ्या मिरीशी काहीही संबंध नाही. हा इतिहासातील सर्वात मोठा गोलमाल होता. चला, आज ऐकूया कहाणी त्या भाजीची, जिचा जन्म एका गैरसमजातून झाला आणि जिने आपल्या रंगांनी आणि चवीने संपूर्ण जगाला जिंकून घेतलं. ही आहे ढोबळी मिरचीची अविश्वसनीय कहाणी. ही गोष्ट आहे सुमारे 7000 वर्षांपूर्वीची. ढोबळी मिरचीचा जन्म झाला होता मध्य आणि दक्षिण अमेरिकेत, विशेषतः आजच्या मेक्सिकोच्या प्रदेशात. तेव्हा ती आजच्यासारखी मोठी आणि वेगवेगळ्या रंगात नव्हती, तर लहान आणि थोडीशी तिखट होती. ॲस्टेक आणि माया संस्कृतीचे लोक तिची लागवड करत आणि जेवणात वापरत. त्यांच्यासाठी हे एक महत्त्वाचे पीक होते. ही गोष्ट आहे 15व्या शतकातील. युरोपात मसाल्याचे पदार्थ, विशेषतः काळ्या मिरीला काळे सोने म्हटले जायचे. ते इतके महाग होते की त्यासाठी देश एकमेकांशी युद्ध करायलाही तयार होते. इटलीचा धाडसी खलाशी क्रिस्टोफर कोलंबस भारताकडे जाण्याचा एक नवीन सोपा सागरी मार्ग शोधायला निघाला होता. त्याला वाटले की तो पश्चिमेकडे प्रवास करून पूर्वेकडील भारतात पोहोचेल आणि मसाल्यांचा खजिना घेऊन येईल. पण तो पोहोचला एका नव्याच खंडावर, ज्याला आज आपण अमेरिका म्हणून ओळखतो. तिथे त्याला काळी मिरी तर मिळाली नाही, पण त्याला एक नवीन फळ दिसले. स्थानिक लोक ते खात होते आणि त्याला थोडा तिखटपणा होता. त्याच्या तिखटपणामुळे कोलंबसला वाटले की हा काळ्या मिरीचाच एक प्रकार आहे. त्याने त्या फळाला पिमेंटो म्हणजे पेपर असे नाव दिले. हीच ती महान चूक होती. त्याने मिरचीच्या पूर्णपणे वेगळ्या कुटुंबातील या फळाला काळ्या मिरीचे नाव दिले आणि हेच नाव आज जगभर वापरले जाते. तो या नवीन मिरचीची बियाणे स्पेनला घेऊन गेला. स्पेनमध्ये पोचल्यावर ढोबळी मिरचीचे खूप स्वागत झाले. स्पेन आणि पोर्तुगाल. सुरुवातीला लोक तिला फक्त बागेत शोभेसाठी लावत, पण लवकरच तिच्या चवीची जादू लोकांवर झाली आणि ती जेवणात वापरली जाऊ लागली. स्पॅनिश आणि पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी तिला युरोप, आफ्रिका आणि आशिया खंडात पोहोचवले. हंगेरीचे प्रेम, पॅप्रिकाचा जन्म. ढोबळी मिरचीवर सर्वात जास्त प्रेम कोणी केले असेल तर ते हंगेरी देशाने केले. तिथल्या थंड हवामानात ती खूप चांगली उगवली. हंगेरियन लोकांनी तिखट नसलेल्या गोड जाती विकसित केल्या. तिला वाळवून तिची पूड तयार केली. याच लाल रंगाच्या पूडला आज आपण paprika म्हणून ओळखतो. paprika हा हंगेरीचा राष्ट्रीय मसाला बनला आणि त्यांच्या गुलाशसारख्या पदार्थांची ओळख बनला. बेल पेपर नाव कसे पडले? युरोपात विकसित झालेल्या काही जातींचा आकार देवळातील घंटेसारखा होता, त्यामुळे तिला इंग्रजीमध्ये बेल पेपर हे नाव मिळाले. ढोकळी मिरची भारतात आणण्याचे श्रेय पोर्तुगीज व्यापाऱ्यांना जाते. भारतात आल्यावर तिचे नाव अजूनच मजेशीर झाले.
शिमला मिरची नावाचे रहस्य. इंग्रजांच्या काळात भारतातील उष्ण हवामानात अनेक युरोपियन भाज्या उगवत नसत. इंग्रजांनी या मिरचीची लागवड पहिल्यांदा त्यांच्या थंड हवेच्या ठिकाणी म्हणजे शिमला येथे यशस्वीरित्या केली. त्यामुळे उत्तर भारतात लोक तिला शिमला मिरची म्हणू लागले आणि हेच नाव देशभर प्रसिद्ध झाले. तिखटपणाचे रहस्य. ढोबळी मिरची ही मिरचीच्याच कुळातील आहे, पण तिच्यात कॅप्सेसिन नावाचे रसायन नसते किंवा अगदी नगण्य प्रमाणात असते. हेच रसायन मिरचीला तिखटपणा देते. त्यामुळे ढोबळी मिरची ही मिरची असूनही गोड आणि शांत स्वभावाची आहे. एका खलाशाने काळ्या मिरीच्या शोधात केलेली एक चूक एका नवीन भाजीच्या जागतिक प्रवासाची सुरुवात ठरली. मेक्सिकोच्या बागेतून निघून कोलंबसच्या जहाजातून युरोपात पोहोचून हंगेरीचा राष्ट्रीय मसाला बनून आणि शेवटी भारतात शिमला मिरची म्हणून स्थायिक झालेली ही भाजी खऱ्या अर्थाने एक ग्लोबल सुपरस्टार आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही ढोबळी मिरची खाल, तेव्हा तिच्या या रंगीबेरंगी आणि गोलमाल इतिहासाची आठवण नक्की काढा.